नमस्कार, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आज आहे ज्येष्ठ गौरी आव्हान. तर घरोघरी गौराईचं आगमन झालं आहे. खूप छान प्रसन्न वातावरण आहे. गौराई बसते त्या दिवशी आम्हाला एक टाईमचा उपास असतो. तर आम्ही सर्वांनी नाश्ता म्हणून भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या सकाळी. संध्याकाळी महालक्ष्मीचं जेवण करायला जायचं होतं. नळ आले तर पिण्याचं पाणी भरून घेतलं मी आधी. भांडे घासून घेतले पिण्याच्या पाण्याचे. आमच्याकडे 10 दिवसांनी किंवा 6 दिवसांनी नळ येते कधी कधी, तर आम्हाला एवढं पाणी भरून ठेवावं लागतं. कधी पाईपलाईनमध्ये प्रॉब्लेम येते तर अडचण होते, म्हणून आधीच आम्ही एवढं टॉक भरून ठेवत असतो पाण्याचा. आमच्या सर्वांचा उपवास होता, तर अनन्या एकटीच होती जेवणारी, तर तिच्यासाठी स्वयंपाक नाही बनवला. तर तिला आवडणारा पदार्थ म्हणजे उपमा बनवून दिला. तिला उपमा खूप आवडते. मी तिच्यासाठी काही स्पेशल बनवत असली तर नेहमीच ती गॅसच्या ओट्यावर येऊन बसते, बघते मी काय बनवत आहे, कशी बनवत आहे म्हणून. नंतर तिला उपमा बनवून दिला, उपमा खाल्ला तिने. तिला खूप आवडला उपमा. मला म्हणत होती, आई खूप छान बनवला उपमा म्हणून. तिला जेवायला नसलं तरी चालते, म्हणून उपमा खूप आवडतो तिला, म्हणून तिला आज स्वयंपाक नाही केला तर उपमाच बनवून दिला तिच्या आवडीचा. पोटभर उपमा खाऊन झाल्यावर आमची मस्ती चालू होती दोघीची. तर संध्याकाळी जेवायला जायचं होतं, तर मी तयार झाली. तुम्हाला दाखवत होते कशी तयार झाली म्हणून. तर अनन्याचे बाबा आले मधात, मला म्हणत तुम्ही कसं दिसत आहे. त्यांना माहीत नव्हतं कॅमेरा चालू आहे म्हणून, पण त्यांना म्हटलं मी सर्वांना दाखवते तुम्ही कसे दिसत आहे. नंतर मी अनन्याची तयारी करून दिली. तयारी करताना एका ठिकाणी कधीच उभी राहत नाही ती, इकडून तिकडे पडत असते, उडी मारत असते. तर बघा तिचा लूक, खूपच नाटकखोर आहे. तयारी झाल्यावर पांघरून घेऊन झोपली होती ती. मला म्हणते मला झोपू दे. तिला म्हटलं आम्ही चाललो, तू राहा म्हटलं घरी. नाही म्हणे मी पण येतो म्हणे. नंतर तिने छोटूशा नॅपकिनची घडी केली तिच्या. नंतर तिची मैत्रीण आली होती, ती पण जाणार होती कुठे बाहेर, तर छान तयारी करून बसल्या होत्या दोघी. अनन्यानी तिच्या आजीची चप्पल आणून दिली, घाल म्हणे आजी, आपल्याला जायचं आहे म्हणे जेवायला. खूप आनंद झाला तिला जायचं आहे म्हणून बाहेर, खूप खुश होते बाहेर जायचं असलं तर. तर आमच्या सर्वांची तयारी झाली, तर आम्ही चाललो आता जेवण करायला. तिथे गेल्यावर दारातच गोमित्र होतं, ती शिपडून घेतलं आम्ही अंगावर. नंतर महालक्ष्मीला नमस्कार केला, अनन्याचा फोटो काढला महालक्ष्म्यांबरोबर. नंतर जेवण करून घेतलं. जेवण खूप छान होतं, आंबील पण खूप छान झाली होती, डेकोरेशन खूप छान होतं, महालक्ष्मी पण छान दिसत होत्या. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.